अंबरनाथमधील नव्या न्यायालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित ज्येष्ठ न्यायमूर्ती, उच्च न्यायालय मुंबई आदरणीय गिरीश कुलकर्णी साहेब, न्यायमूर्ती आदरणीय श्रीराम मोडक. तुम्ही म्हणालात इकडे गार्जियन नाही, पण तुम्ही ठाणेकर आहात. ठाणे जिल्ह्यावर तुमचं खूप प्रचंड प्रेम आहे आणि त्यामुळे ठाण्यातल्या प्रत्येक कार्यक्रमाला तुम्ही यावं अशी आमची इच्छा असते. न्यायमूर्ती श्रीमती मंजुषा देशपांडे मॅडम, न्यायमूर्ती अद्वय सेठनाजी, श्रीनिवास अग्रवालजी, जिल्हा न्यायाधीश ठाणे, बार काउन्सिल सदस्य आमचे गजानन चव्हाण साहेब, विठ्ठल कोंडे देशमुख अध्यक्ष बार काउन्सिल महाराष्ट्र गोवा, संजय सोनावणे अध्यक्ष उल्हासनगर बार काउन्सिलचे आणि त्याचबरोबर या न्यायालयाच्या न्यायमूर्ती जगताप मॅडम, सर्व मान्यवर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे आजची ही इमारत अतिशय सुंदर अशी इमारत अंबरनाथमध्ये होते आहे. आणि मगाशी मोडक साहेबांनी अंबरनाथची ओळख सांगितली, डिफेन्स अम्युनिशन फॅक्टरी आणि एम I D C, इथं प्राचीन असं शिवमंदिर देखील आहे आणि शिवमंदिर हे देखील अनेक वर्ष म्हणजे जुनं प्राचीन मंदिर आहे आणि या शहराची देखील ओळख देखील त्यामुळे निर्माण झालेली आहे. आणि आता शिवमंदिरासोबत इथं न्याय मंदिर देखील उभं राहत आहे. आणि म्हणतात भगवान के घर में देर है अंधेर नहीं, आता तर भगवान के घर में ही न्याय मंदिर बन गया है. त्यामुळे यापेक्षा दुसरा चांगला योग असू शकत नाही आणि या न्याय मंदिरात कायम सत्याचाच विजय होईल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि अंबरनाथवासियांचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या इमारतीचा जास्तीत जास्त फायदा सर्वसामान्य लोकांना न्याय मिळून त्या लौकिकात भर पडो अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. गेल्या काही मागच्या काळामध्ये आणि यासाठी आपल्या सर्वांनीच प्रयत्न केले, आणि आपले आमदार बालाजी किनीकर हे देखील या कोर्ट व्हावं, कोर्ट व्हावं, कोर्ट व्हावं म्हणून सातत्याने हे करायचे. शेवटी इथल्या नागरिकाला इतर ठिकाणी जावं लागत होतं, त्याला आज घरीच इथे बाजूलाच न्याय मिळणार आहे. आपण ठाणे, मीरा भाईंदर या ठिकाणी देखील अतिशय सुसज्ज अशा इमारतींचं उद्घाटन केलेलं आहे आणि त्यावेळी देखील सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अभय ओक साहेब उपस्थित होते. महाडला देखील दिवाणी आणि कनिष्ठ स्तर न्यायालयाचं भूमिपूजन केलं, त्यावेळेस देखील तिथे गवई साहेब होते आणि कुलकर्णी साहेब देखील ठाण्याच्या उद्घाटन प्रसंगी होते आणि तिकडे होते, मीरा भाईंदरलाही होते. त्यामुळे ठाण्या ठाण्यावर आपल्या सगळ्यांचंच प्रेम आहे, जिल्ह्यावर. आणि आता मला वाटतं उद्या जव्हारमध्ये आपलं उद्घाटन आहे, पालघरमध्येही होईल. आणि कल्याणचा विषय या ठिकाणी मोडक साहेबांनी केला, नाक काढलाय. मी आपल्याला सांगू इच्छितो की M M R D A विभाग देखील माझ्याकडेच आहे, नगर विकास विभाग देखील माझ्याकडेच आहे. त्यामुळे कल्याणच्या ज्या जुन्या कोर्टाच्या इमारतीचा देखील मार्ग आपण काढू आणि तिथे देखील चांगली कोर्टाची इमारत उभी करू. आणि म्हणून ही न्यायमंदिरं उभारण्याचं काम तितकंच जितकं पुण्याचं आहे तितकं आपण पाहतो की काही धार्मिक स्थळं असतात. मगाशी सांगितलं शिवमंदिर किंवा मंदिर उभारणं. जेव्हा जेव्हा एखाद्या न्यायालयाच्या भूमिपूजनाचा किंवा इमारतीच्या उद्घाटनाचा कार्यक्रम होतो तेव्हा खऱ्या अर्थाने एक समाधान वाटतं की आता इथल्या लोकांना लवकर न्याय मिळेल. आणि म्हणून या अर्थाने खऱ्या अर्थाने हे न्यायमंदिर असतं आणि महाराष्ट्राला निष्पक्ष न्यायदानाची मोठी परंपरा लाभलेली आहे आणि महाराष्ट्राचा लौकिक कायम ठेवण्याचा संदेश घालून या ठिकाणी दिला पाहिजे असं आपल्याला सगळ्यांनाच वाटतं. आणि आमच्या राजकीय मंडळींच्या जीवनामध्ये अनेक उद्घाटनं होतात, अनेक प्रकल्पांचे भूमिपूजन होतात, शेकडो रस्ते, शेकडो पूल आणि अनेक प्रकल्प. परंतु जेव्हा एखाद्या न्यायालयाच्या इमारतीचं उद्घाटन होतं त्यावेळेस खऱ्या अर्थाने एक वेगळा आनंद असतो आणि समाधान देखील असतं, कारण न्याय तुमच्या दारी हे धोरण आपण स्वीकारलेलं आहे आणि जनतेने न्यायालयाकडे नाही, न्यायालयाने देखील जनतेपर्यंत पोचलं पाहिजे ही भूमिका जी आहे आपल्या या महाराष्ट्राची आहे. आणि म्हणूनच जनतेने वनवन भटकू नये अशी आणि त्याला ताबडतोब न्याय मिळाला पाहिजे अशी भूमिका न्यायमूर्तींची असते. मगाशी मोडक साहेबांनी देखील त्यावर भाष्य केलं.
आणि चर्चा करत असताना कुलकर्णी साहेब देखील म्हणाले की काही जे काही प्रकरणं छोटी मोठी असतात ती त्या त्या ठिकाणी रिझॉल्व्ह होऊ शकतात, त्या त्या ठिकाणी सुटू शकतात आणि न्यायालयाकडे न्यायालयाची पायरी चढू नये असं म्हणतात, परंतु काही विषयावर आपल्याला न्यायदेवतेकडे जावंच लागतं. परंतु काही विषय जे असतात स्थानिक पातळीवर सुटू शकतात. मला त्यांनी मगाशी चर्चा करताना सांगितलं, मुंबई महापालिकेचे आयुक्त यांना त्यांनी स्वतः या ठिकाणी सांगितलं की एक चांगला डॅशबोर्ड तयार करा आणि त्या ठिकाणी येणाऱ्या छोट्या मोठ्या वार्डनिहाय कंप्लेंट ज्या आहेत त्या तिथल्या तिथल्या कशा सॉल्व्ह होतील हे जर आपण पाहिलं तर तात्काळ त्यांना जागेवर न्याय मिळेल. आणि मी देखील आता तात्काळ आयुक्तांशी बोललो आणि त्यांनी डॅशबोर्ड देखील तयार केलेला आहे. आता तुमच्या बोलवण्याची ते वाट बघतायत. आणि मी हेही सांगतो की आमच्या देखील नगरविकास विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिवांना मी सांगितलं फोनवर इथूनच की जसं मुंबई महापालिकेचा डॅशबोर्ड तयार होतोय तसा संपूर्ण महाराष्ट्रातल्या महापालिकांमध्ये नगरपालिकांमध्ये डॅशबोर्ड तयार करा आणि त्या ठिकाणी तिथल्या तिथे लोकांचे प्रश्न सोडवा. चांगली सूचना आहे आणि न्यायमूर्तींचा आदेश कोण डावलू शकतो? आणि त्यामुळे तुम्ही लोकांना तात्काळ न्याय मिळावा ही भावना आपल्या मनामध्ये आहे आणि म्हणूनच याप्रमाणे शासन देखील सरकार देखील जे आहे आपल्या मताचं आहे आणि लोकांना न्याय देणारं हे सरकार आहे, आमची इच्छा असते. म्हणून आपण जेव्हा जेव्हा कोर्टाचे जेव्हा आमच्याकडे कॅबिनेटमध्ये प्रस्ताव येतात एकही मिनिटाचा विलंब आम्ही लावत नाही, ताबडतोब मंजूर करतो. आणि त्यामुळे आपण जर पाहिलं तर मी सांगेन आपल्याला की या ठिकाणी कोर्टाच्या ज्या ज्या इमारती आहेत आतापर्यंत जवळपास आपण गेल्या अडीच वर्षामध्ये एकूण बत्तीस न्यायालय स्थापन केली. त्यात चौदा जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय आहेत. सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना वैद्यकीय खर्चाची प्रति प्रतिपूर्तीचा प्रश्न होता. जलदगती न्यायालयातली पदं भरण्याचा विषय होता. नियमित आणि बाह्य यंत्रणेद्वारे सुमारे अकराशे पदांना मंजुरी देण्याचा विषय होता. न्यायिक अधिकाऱ्यांची दोन हजार आठशे त्रेसष्ट अतिरिक्त पदं तसेच अकरा हजार सहाय्यभूत पदांना देखील मंजुरी आपण दिली. आणि डिजिटायझेशन, I T आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे आता काळाची गरज बनली आहे आणि शासनाने यावर सुद्धा भरीव तरतूद केली आहे. त्यामुळे न्यायसंस्था सुदृढ करण्यासाठी आणि त्याला ताक जे जे काय आवश्यक आहे ते देण्याची भूमिका आपल्या सरकारची आहे. आणि म्हणूनच शासन आपल्या दारी म्हणून आम्ही एक कार्यक्रम केला होता आणि शासन आपल्या दारी आम्ही घेऊन गेलो. तसंच आज या ठिकाणी आपण पाहतोय की अंबरनाथकरांची गेल्या अनेक वर्षाची मागणी जी आहे ती आज पूर्तता होती आहे. त्यांना इतर उल्हासनगर, कल्याण, मुंबई इकडे जाण्याची आवश्यकता लागणार नाही आणि म्हणून अतिशय प्रशस्त अशी ही इमारत आहे आणि अशाच प्रकारच्या इमारती इतर ठिकाणी देखील व्हाव्यात, कारण न्यायदानाचं पवित्र काम करताना तिथला परिसर, तिथले कोर्ट रूम, तिथलं बार रूम ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या देखील चांगल्या असल्या पाहिजेत. नाहीतर मग अशा चांगल्या वातावरणामध्येच चांगला म्हणजे योग्य न्याय या ठिकाणी आप लोकांना मिळू शकतो, ही देखील एक भावना प्रत्येकाची असते. आणि म्हणूनच आपण म्हणतो न्याय खूप उशिरा मिळतो, उशिरा मिळतो, परंतु या ठिकाणी म्हणूनच आपल्याला जास्तीची कोर्ट पाहिजेत, जास्तीचे न्यायाधीश पाहिजेत, जी जी यंत्रणा आहे ती ती उभी करून देण्याचं काम शासन म्हणून आमची जबाबदारी आहे. माझ्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीमध्ये मुंबईचं हायकोर्ट जे आहे, आपलं हेरिटेज हायकोर्ट मुंबईचं, त्याला आपण बीकेसीमध्ये, कारण फार ते जुनं झालं, बीकेसीमध्ये देखील जागा देण्याचा योग आणि संधी माझ्या काळामध्ये मिळाली. कुलकर्णी साहेब, त्याची देखील लवकरच पूर्तता होईल आमच्या मुख्यमंत्री Devendra जींच्या आमच्या टीमच्या मार्गदर्शनाखाली ते देखील काम आम्ही लवकरच पार करू अशा प्रकारचा विश्वास देखील या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मी एकच सांगतो, आपल्या न्यायव्यवस्थेच्या गरजा ज्या ज्या आहेत या पूर्ण करणं ही देखील शासनाची जबाबदारी आहे, जेणेकरून आपल्याला लोकांना लवकरात लवकर न्याय देता येईल, न्याय दानाचं काम देखील आपल्याला गतीने करता येईल. कारण आपण पाहतो की आणि त्याबरोबर असं जे जे काही स्थानिक पातळीवर आपल्याला करता येईल अनेक गोष्टी कुलकर्णी साहेबांच्या डोक्यात आहेत. खरं म्हणजे सर्वसामान्य माणसाचं हित पाहून निर्णय देणारे हे सर्व न्यायमूर्ती ते बसलेले आहेत व्यासपीठावर. आणि आमच्या देखील सरकारचा अजेंडाच आहे की सर्वसामान्य माणसाच्या हिताला प्राधान्य देणं, आणि त्यामुळे आम्हाला एक विश्वास आहे, अभिमान आहे की आपली न्यायव्यवस्था जी आहे सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी जपणूक करण्यासाठी या ठिकाणी काम करत असते. आणि म्हणूनच आजचा हा दिवस जो आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे अंबरनाथकरांच्या दृष्टीने. आणि म्हणूनच काही जेव्हा आपण एकत्र येतो, जेव्हा न्यायव्यवस्था असते, शासन व्यवस्था असते आणि जेव्हा जनता असते, वकील असतात, त्या त्यावेळेस एक वेगळी भावना, वेगळी एक भावना निर्माण होते आणि कोर्ट आणि जनता, शासन आणि जनता हे एकमेकाच्या जवळ येतात आणि याचा देखील फायदा नक्की होतो. आणि म्हणूनच आमचे चव्हाण साहेब इकडं आहेत, ते नेहमी यामध्ये फार करांच्या नागरिकांच्या दृष्टीने अतिशय आनंदाचा आणि महत्त्वाचा दिवस आहे, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. आणि पुन्हा एकदा, आणि जेव्हा जेव्हा शासनाकडून आपल्याला जे जे काही आवश्यक बाबी आहेत त्या त्या करून देण्याची जबाबदारी सरकार म्हणून आमची आहे आणि ते आम्ही प्रामाणिकपणे पार पाडू असा विश्वास देखील या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you, sir. Before inviting our chief